याले वरपलं नसन तू ना?
नाही, कोण होय?
हा?
कोण होय?
बापा, एवढ्या दिवसाचा तू माझ्या घरी येतो आणि याले ओळखत नाही म्हणता?
अ, कोणती जाव आहे व?
मोठ्या बाईचं होय ना.
अच्छा अच्छा अच्छा, मोठ्या बाईचं होय का?
हो, नातू होय, मोठ्या बाईचं पोरग.
हा, अच्छा अच्छा, कोणतीच होय व?
आ?
कोणतीच होय?
कुंतीचा कर्ण होय.
अ, कोणत्या बाईचं होय म्हणलं?
हा रामटेकवाल्या बाईचा होय मोठा.
अच्छा अच्छा अच्छा.
आता मासपाशी शिकते.
हा.
तर मी म्हणलं, बापू, कसंही करून मॅट्रिक शिकून घे, तुला फॅक्टरी खोलून देतो.
हा. अच्छा.
हं? आता लहान आहे का मला सांग. हं?
नाही ना.
त्या दिवशी असाच का नाही शिळा भात खाऊन गेला.
हा.
शिळं खाणं चांगलं आहे का बा, तुम्ही सांग.
नाही नाही नाही.
शिळा भात खाऊन गेला आणि एकदम त्याला उलटी हागवण.
उलटी हागण कशी हो?
कसं बयाड आहे रे?
हो ना, एवढा मोठा माणूस.
अरे, उलटी हागवण म्हणजे उलट्यानं हागवण.
अच्छा अच्छा.
अशी हागवण लागली बाई आले, सडकीनं जाय का नाही तरी भार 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 भार, तिकू वापस बी ये ना तरी पर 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 चालूच.
हा.
हा ज्या सडकीनं जाय ना त्या सडकीनं ट्रक नाही चाले.
हा.
दोन ट्रक उलटले.
अच्छा.
सांग, एवढी चिकट हागवण राहते त्याची.
पाहिली तू ना?
आखरी मग म्या म्हणलं, अशी हागवण वाढन तर पोट गळून जाईल.
हो.
तर एका बाईनं मला दवाई सांगितली.
ती
म्हणे मी त्या बाईले म्हणलो, चांगली शिकलेली बाई होती.
का? अच्छा.
मी म्हणलं, काजी, हे उलटी हागवण कशी थांबते सांगा, काय न होते तर सांगा.
हा. हा.
ते बाई काय म्हणे, गढूळ पाणी पेल्यानं, काही खराब खाण्यात आल्यानं हे अशी उलटी हागवण होत.
हा. हा.
तर मी आम्हाला शिदी नाही होत काजी म्हणलं.
हा.
नाही म्हणे, उलटी हागवणीले उपाय आहे म्हणे.
हा.
त्या बाईनं मला औषधी सांगितली.
कोणती?
म्हणे पोतभर मीठ घ्या म्हणे.
पोतं नसन हो, चिमट असन.
हो, तू जास्त शहाणपणा करून राहिला.
काऊन?
पोतभर मीठ घ्या म्हणे आणि चिमूटभर साखर घ्या म्हणे, त्याचं सरबत करा म्हणे, चम्मच चम्मच याला दिवसभर पाजा म्हणे.
हा. चिमटभर, हा. हा.
तर मी म्हणलं, मा चम्मच चम्मच पाजत राहील तर दिवस खराब होऊन जाईल.
हा.
तर मी आम्हाला एक खट्ट्या पाजून देतो. तर मी ना काय केलं, माय गंजा गंजानं पाजलं.
ठीक आहे. गंजा गंजानं?
हो, गंजानं पाजलं तर अजून धार वाढली वा, अजून धार वाढली, मग मार फाटेपर्यंत पडे.
अरे बाप. कशी? हा. अरे बापरे.
म्या म्हणलं, गड्या, हागवण चांगली नाही, मोठ्या मोठ्यालेच तर म्हटलं खप बसवून देते.
हो. हा.
तर मग म्या डोकं लावलं.
कोणतं?
डोकं लावलं होतं माया मांग, माया मांग डोकं लावलं होतं.
मी काय आ जास्त शहाणपणा काय अंगात आणून राहिला?
तूच तर म्हणते डोकं लावलं होतं म्हणून, तूच तर म्हणते.
हा, मग मी बोलली म्हणजे मग तर मोठा घोसाळा येते ना. मग मी मग तोंडाला वरडते, आपण काही म्हणायला जाऊ ना तर एकदम तोंडाला वरडते बाई,
रडू नको ना, तोंडानं सांग ना बाप्पा.
रडू नको, तोंडानं सांग.
नाही तर कुठून बोलून राहिली.